नमस्कार मित्रांनो, मी विघ्नेश्वर देशमुख आपलं स्वागत करतोय Vighnesh viral या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत चंद्रपूर विधानसभा क्षेत्रामध्ये हवा कोणाची आहे. आज आपण आलो आहे आझाद गार्डनमध्ये. आपण जाणून घेऊ लोकांकडून की चंद्रपूर विधानसभेची हवा काय म्हणते. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्याला माहितीच आहे की विधानसभेची निवडणूक अख्ख्या महाराष्ट्राभर सुरू आहे, तर त्यामध्ये चंद्रपूर विधानसभा काय म्हणते, कुणाची हवा चालू आहे?
सध्या तर जोरगेवारची हवा चालू आहे, कारण तो BJPकडून आहे आणि त्यांनी चंद्रपूरमध्ये कामही भरपूरसे केले आहेत, म्हणून तो जोरगेवारच येऊ शकते निवडून आरामात. हा, त्याचं खूप हवा चालू आहे त्याची आता.
किशोरदादा जोरगेवार यांची हवा. तर काय कामं, म्हणजे तुम्हाला कुठले कामं आवडले त्यांचे असं?
त्याने पुष्कळसा फंड आणला तिकडून, महाराष्ट्रात होता नाही का नाही, आणि त्याला अनुभव बी आहे, 2-3 इलेक्शन खेळलेला आहे तो पहिल्या आणि मागच्या 5 वर्ष राहिला आणि त्याला अनुभव आहे आणि त्याने फंडही आणले आणि पुष्कळसे कामं केले आहे चंद्रपूरमध्ये. आता ते उड्डाण पुलाचंही उद्घाटन करून ते चालू केलं त्याने आणि पुष्कळ लोकांना, गोरगरिबांना बी मदत करतो तो.
बरोबर.
म्हणजे चांगलं त्याच्या आईच्या नावाने काही टिफिन देतो तो, अम्मा का डब्बा ते देते, सायकली वाटल्या.
हां, अम्मा का डब्बा.
म्हणजे तो नाही तर मागे इलेक्शनच्या पहिले बी तो की नाही गरीब वस्तीमध्ये आपलं पाण्याचे टँकर पाठवत होता, त्याचे एक यंग ब्रिगेड म्हणून आहे.
अच्छा.
असं कामं खूप चांगले केले आणि तो कद्दावर नेता आहे, याच्यात काही शक नाही की तो त्याला आता एक सीट पाहिजे होती कोणती, मागच्या वेळेस अपक्ष होता, आता यावेळेस पक्षाकडून आला आहे तो, तर आम्हाला वाटते की किशोर जोरगेवार 100% निवडून येईल चंद्रपूरमधून.
तर काकांचं असं मत आहे की किशोर जोरगेवार दादा निवडून येतील. तर चला आपण आपल्या चंद्रपूरमध्ये सध्या तरी विधानसभेची हवा कुणाकडची आहे असं तुम्हाला वाटते?
सध्या तरी सांगण्यासारखी परिस्थिती नाही, कारण एवढे त्यांचे राजकीय बदल झाले आहे, त्याच्यामुळे लोकांचे मतं खूप बदलले आहे पक्षांबद्दल. त्याच्यामुळे कोणी निवडून येईल याची काही गॅरंटी नाही. दोघांचं याच्यात तिसऱ्याचा लाभ होऊ शकते, जो अपक्ष वगैरे उभा आहे त्याचा.
अच्छा. म्हणजे दोघात तिसरा आणि बाकी सगळं विसरा <laughs> असं काही होऊ शकते असं मॅडमचं मत आहे. नमस्कार काका. आपल्या चंद्रपूरमध्ये विधानसभेमध्ये कुणाची हवा आहे असं तुम्हाला वाटते?
आता सध्या तर जोरगेवारची हवा आहे, कारण मागच्या वर्षी 5 वर्षापासून ते आहेत इथं आणि आता पहिले अपक्ष होते, आता ते BJPमध्ये गेले, त्यामुळे त्या चिन्हावर त्यांना मतदान होऊ शकते.
हां.
आणि दुसरे जे कोणी आहेत समजा जसं पडगेलवार वगैरे आहे, तर सहसा त्यांना तर जरा ओळखणं कठीणच आहे, कारण की आता आम्हाला वाटते का बा ते आता नवीन नवीन वाटते, पण आहे ते जुनेच आहे. दुसरे आता ते झोडे आहेत, ते पण आपल्यासाठी नवीनच आहे. तर त्यामुळे कसं असं वाटते का बा ते ते येऊ शकणार कमी. आणि पुन्हा कसं ते हे होते आपले कोण बा ब्रिजभूषण पाझारे, आता ते बी BJPमध्ये ते त्यांना सीट न मिळाल्यामुळे ते अपक्ष उभे राहिले, BJP सोडून दिले त्यांनी, त्याच्यातून अपक्ष उभे राहिले, त्यामुळे थोडंसं म्हणजे डामाडोल आहे त्यांचं, म्हणजे असं मी माझं तरी मत आहे.
हां, चालेल. अपक्ष उभे राहिले. बरोबर.
आता ते जर असते समजा BJPमध्ये ते आले असते, त्यांनी पण कार्य केलेलं आहे चांगलं ब्रिजभूषण पाझारेंनी वगैरे, तर असं आहे ते आता मत आपलं.
बरोबर. ओके, धन्यवाद सर. चंद्रपूरची हवा काय म्हणते, म्हणजे विधानसभेत चंद्रपूरची हवा काय म्हणते?
चंद्रपूरची आजच्या तारखेला जे हवा सुरू आहे ते काँग्रेसचीच हवा सुरू आहे. त्याच्यामध्ये प्रवीण पडवेकर जो जमिनीशी जुळलेला एक व्यक्ती आहे आणि त्यांनी लोकांसाठी चांगलं कामही केलेलं आहे. जो माजी नगरसेवकही राहून चुकलेला आहे आणि आमच्या मते तो आमच्या ग्रुपचाही आहे आणि आमच्या ग्रुपच्या असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्यांनी निवडून यावं आणि तो निवडून येणार.
म्हणजे काय काय अजून म्हणजे काय कामं केले, कशा प्रकारचे आहेत म्हणजे कामं वगैरे, काय एक दोन कामं सांगू शकता?
आज कामं तर आता तो निवडून येल्यानंतरच तो दाखवणार लोकांना, चंद्रपूरच्या जनतेला माहीत पडणार का तो कसा काय व्यक्ती आहे.
अच्छा,
त्याच्यावर लोकांनी विश्वास करायला पाहिजे, माझ्या मते त्याच्यावर विश्वास करायला पाहिजे आणि त्याला वोट द्यायला पाहिजे. प्रवीण पडवेकर हा एक व्यक्ती स्वच्छ प्रतिमेचा आणि जमिनीशी जुळलेला व्यक्ती आहे आणि त्यामुळे माझे पर्सनल मत आहे का त्याला लोकांनी निवडून द्यायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे.
लोकांनी सपोर्ट केलं पाहिजे. धन्यवाद. काका, यावर तुमचं मत काय आहे?
काय म्हणायचं आहे आता?
म्हणजे सध्या तरी चंद्रपूरमध्ये म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रभरच निवडणूक चालू आहे विधानसभेची, तर चंद्रपूरमधली हवा काय म्हणते?
चंद्रपूरमध्ये तर हवा सध्या काँग्रेसचीच सुरू आहे, कारण की मागील 30 वर्षापासून काँग्रेस इथे जिंकली नाही कधीच. अगोदर भाजपा होती, अपक्ष राहिलेले आहे, परंतु काँग्रेससाठी अजूनपर्यंत जिंकले नाही. त्याच्यामुळे एक सर्वसामान्याला काँग्रेसने तिकीट दिलं की एक तळागाळातला माणूस आहे, कार्यकर्ता आहे, 25 वर्षापासून पक्षात मेहनत घेतो आहे, त्याला तिकीट दिली. त्याच्यामुळे ज्या लोकांची जनतेमध्ये आम्ही बघतोय तर जनतेमध्ये एक त्याला एक सिंपती आहे त्याला, की एक सामान्य माणसाला यावेळेस निवडून दिलं पाहिजे. आपण या अगोदर भाजपाला एक निवडून दिलं होतं, नानाभाऊ शामकुळे यांना नागपूरवरून ते आले होते. परंतु यावेळेस असं ओव्हरऑल बघताय जनतेमध्ये आम्ही राहतोय, सामाजिक काम करतो म्हणून, तर आम्हाला असं लक्षात येत आहे की सामान्य माणसाला यावेळेस प्रवीण पडवेकर यांना निवडून दिलं पाहिजे असं जनतेत भावना आहे.
धन्यवाद काका. मला काय वाटतं चंद्रपूरमध्ये विधानसभेमध्ये कुणाची हवा चालू आहे सध्या तरी?
काँग्रेसचा निवडून येईल यावेळेस, कारण दोन निवडणुकात मागच्या चंद्रपूरचा प्रॉपर उमेदवार दिलेला नव्हता, त्याच्यामुळे तो सेटबॅक होता.
बरोबर.
यावेळेस तो भरून निघेल तो. हां.
अच्छा, असं तुमचं म्हणणं आहे. धन्यवाद.
जे साधारण घराण्यातले व्यक्ती आणि प्रॉपर जो आहे, म्हणजे आजपर्यंत निर्यात करून इथे 2 वर्ष दिल्या, 2 टेमला दिलेला आहे उमेदवार.
हां हां,
आणि या आमच्या या काय व्यक्तीबद्दल जे सहानुभूती आहे त्यामुळे काँग्रेसचा उमेदवार इथे विजय होण्याची शक्यता फार आहे, जास्त आहे.
जास्त. ठीक आहे सर, धन्यवाद. जी हवा आहे ते कुणाकडून आहे असं तुम्हाला वाटतंय?
कुणाकडून आहे ह्या प्रश्नाचं उत्तर आज कोणीही देऊ शकत नाही. अतिशय तुल्यबळ अशी स्पर्धा या चंद्रपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राचं एकंदरीत जे चित्र दिसून येत आहे आणि जे जनमानसामध्ये प्रतिक्रिया येऊन राहिलेल्या आहे, शासन हे महायुतीचंच येणार हे मात्र अधोरेखित रेषा आहे. पण आमच्या चंद्रपुरामध्ये आता जे काही तुमच्या प्रश्नाच्यामध्ये जे आलं होतं की वार कोणाचा आहे, हवा कोणाची आहे, तर अतिशय तुल्यबळ अशी लढत आहे आणि बघू रिझल्ट काय येतो ते.
म्हणजे सध्या तरी काही सांगता येत नाही असं यांचं म्हणणं आहे. सर, तुम्हाला काय वाटतं?
चंद्रपूर विधानसभा मध्ये सध्या जे कार्यरत होते आमदार, त्यांच्या 5 वर्षाचा पूर्ण कालावधी बघता चंद्रपूरकरांची निराशा झालेली आहे. त्यामुळे चंद्रपूरकरांचा यावेळेस कल हा विरुद्ध दिशेने दिसतो आहे आणि मला असं वाटतं की यावेळेस बदल हा नक्की होईल. आणि ज्या जुन्या आमदारांनी ज्या प्रकारे कलाटणी मारली, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, हे काही लोकांना पटलेलं नाही आहे. त्यामुळं लोकांची त्यांच्याविषयी जी आस्था होती ती कमी झालेली आहे. त्यामुळे यावेळेस लोक त्यांच्या विरोधात मतदान करतील असं मला तरी वाटतं. सध्या तरी आता या स्टेजला आपण काही सांगू शकत नाही, पण सध्या काँग्रेसची हवा बरी आहे.
तर हे होतं चंद्रपूरकरांचं मत. तुम्ही जर चंद्रपूरचे असाल तर तुमचं मत काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.